कर्जत जामखेडच्या संदर्भामध्ये माझ्या विरोधी एक कट रचला गेला होता, त्याचा मी बळी ठरलो, त्याचा आज प्रत्यय आलेला आहे. मला या गोष्टी ज्ञात होत्याच, परंतु विश्वास बसत नव्हता. परंतु दोन गोष्टी माझ्या निश्चितपणे लक्षात आल्या. वारंवार मी महायुतीचा धर्म पाळण्याच्या संदर्भामध्ये वरिष्ठाकडे, पक्षाकडे, अजितदादांकडे मागणी करत होतो, परंतु आज स्वतःच अजितदादांनी सांगितलं की मी सभेला आलो असतो तर तुझं काय झालं असतं. याचा अर्थ हा नियोजित कट होता, त्यात माझा बळी गेला. आणि दुसरं, जे आमदार रोहित पवार स्वतःला या राज्याचे भावी मंत्री, भावी मुख्यमंत्री समजतात, त्यांनी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्वतःचा आणि कुटुंबाचा मतदानाचा हक्क बजावला नाही, त्याचाही प्रत्यय आला. आणि एकूणच या सगळ्या राजकीय सारीपाटामध्ये झालं त्याचा मी बळी ठरलेलो. मला असं वाटतं की त्यांच्या कौटुंबिक कलहाच्या दरम्यान जो अघोषित करार झाले आणि त्याची अंमलबजावणी झाल्याचं चित्र तरी निश्चित स्वरूपामध्ये कर्जत जामखेडमध्ये जाणवत आहे. त्यांच्या पक्षाचा जो काही अजेंडा होता, शेवटी महायुतीचा धर्म मोठ्या नेत्यांनी पाळणं अपेक्षित आहे. माझ्यासारखा एक छोट्या कुटुंबामध्ये, शेतकरी कुटुंबामध्ये जन्म घेतलेला व्यक्ती एवढ्या मोठ्या बलाढ्य शक्तीच्या विरोधात आदरणीय पवार साहेब ज्यावेळेस सदुसष्ट साली पहिल्यांदा विधानसभेमध्ये पोहोचले त्यावेळेस माझा जन्म देखील झाला नव्हता. अशा परिस्थितीमध्ये मी लढा दिला, आमच्या कार्यकर्त्यांनी झुंज दिली, मोठा संघर्ष उभा केला आणि राज्यामध्ये राज्यामध्ये चौथ्या क्रमांकाची पराजय झालेल्या उमेदवाराच्या यादीमध्ये माझं नाव एक लाख सव्वीस हजार चारशे तेहतीस मतं पडली, तर कमी मताच्या फरकाने पडलेल्या उमेदवाराच्या यादीमध्ये माझा सहावा क्रमांक लागतो. आणि या दोन्ही यादीमध्ये नाव समाविष्ट असलेला राज्याच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये नाव जर पराजय झालेला उमेदवार कोण असेल तर तो ram shinde आहे.